नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर आज मी परत आलेली आहे एक नवीन अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर जसं केंद्रामध्ये मी तर रोज जाते केंद्रामध्ये, तुम्ही जाता का नाही नक्की मला सांगा, तुम्ही रोज जाता का नाही? नाही जात आहे तर जात जावा, मनाला खूप शांती भेटते त्याच्याने आणि कुठं ना कुठं असं आपलं मन खूप प्रसन्न राहतो त्या गोष्टीने आणि सगळ्या गोष्टी जे आहे आपण प्रसन्न चित्तेने करू आणि सगळ्या गोष्टी चांगलं घडत राहू. तर एक नवीन अनुभव आहे त्याच्यामध्ये रामरक्षा जे आहे नित्यपुस्तिकामध्ये रामरक्षा स्रोत आहे, तर त्याचा त्यांचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे की रामरक्षा स्रोतांनी काय झालेलं आहे ॲक्च्युली आणि त्यांची सेवा त्यांना दिलेली गेली होती. एक माऊली आली होती, म्हणजे आई आई आली होती, आई वडील आले होते. तर त्यांची ही समस्या अशी होती की त्यांचा जे एकटा एक मुलगा आहे, पाच मुली आहेत आणि एकच मुलगा होता आहे त्यांना. तर सगळ्या म्हणजे करून खाणारे जसे असतात गोरगरीब लोकं, खूप करून खाणारे त्यांची अवस्था होती, गरिबी होती खूप घरामध्ये. सगळ्या मुलींचं जसे तसे भांडे कपडे धुवून आईनं बाबानं सगळं कामं करून मग जशा जशा मुलींचे लग्न वगैरे करून गेलं. मुलगा सर्वात लहान होता घरी, तर त्या मुलांना असं तसं करून दहावी बारावीपर्यंत शिक्षण दिलं गेलं आणि कुठं इकडे तिकडे जॉब छोटासा नोकरीला लावायला लागली. तर तो मुलगा अक्षरशः पूर्णपणे बिघडून गेला होता. तर मित्रसूत्र जसं सत्संगती जशी आपली भेटली जाते त्या पद्धतीनं आपले मुलं पण तसे वाढतात. तर त्याला संगती जी आहे ती एकदम खराब भेटली होती. तर तो मुलगा अक्षरशः एवढी हालत खराब झाली होती की मुलगा कामावर तर जायचं नाही, आ आईवडिलांनी कुठं ना कुठं असं हातपाय जोडून आपले नाही माझ्या मुलांना ठेवून घ्या म्हणून हातपाय लोकांचे जोडून, कारण शिक्षण खूप कमी होतं त्याचं, तर त्याला नोकरीला लावले कुठं ना कुठं छोट्या मोठ्या की नाही बाबा उन्हामध्ये इकडे तिकडे लोकांचे भांडे घासून आम्ही पोट भरताय आहे, तो काहीतरी करून काहीतरी करायला पाहिजे म्हणून नोकरी लागली. तो व्यवस्थित धड नोकरीवर जात नाही आणि उलट इकडे तिकडे त्या मुलांसोबत खराब संगतीमध्ये येऊन तो व्यसनी झाला म्हणजे अक्षरशः. आणि त्याचं व्यसन एवढं वाढू लागला की तो रोज रात्री पिऊन यायचा आणि अक्षरशः आपल्या आईला आणि वडिलांना उलटा मारायचा तो. आई आई जिनं जन्म दिलं, आई जिनं लोकांचे भांडे धुणे करून आपल्या मुलांचे पोटं भरली, वडील स्वतःला कपडे नाही घेतात दुसऱ्यांचा आपल्या मुलांचा विचार करतात, तर अशा आईवडिलांना तो अक्षरशः मारू लागला. तेव्हा त्यांना ते स्वतः सेवेमध्ये नव्हते, तर त्यांना दुसरे एक जण की नाही जसं असं माझ्या शेजारचे किंवा माझ्या कॉलनीमध्ये कोणाला काही घडत आहे तर आता मी स्वामी सेवेकरी आहे तर मी त्यांना स सजेस्ट करणार की बाबा तुम्ही तुमच्या घरी जर एवढं त्रास आहे, असे असे काहीतरी होत आहे तर तुम्ही एक काम करा की केंद्रामध्ये जा, स्वामी सेवाला लागा, तिकडून तुम्हाला मदत भेटणार, म्हणजे काही ना काही तुम्हाला सेवा दिली जाईल, तुमची समस्या तिकडं सुटणार आहे, त्याचा प्रश्न सुटणार आहे. तर अशाच कोणीतरी त्यांना सांगितलं की स्वामी सेवा आहे अशी आणि तुम्हाला जायचं आहे, तुमचे प्रश्न तिकडं मांडायचा आणि ते तुम्हाला सेवा देतील. तर ते माऊली आले होते गुरुपीठावरती किंवा इकडे केंद्रामध्ये वगैरे.
तर त्यांनी आपली समस्या सांगितली की असं असं आहे आणि अक्षरशः माझा मुलगा रोज येऊन मला मारतो, उलटा आईला मारतो तो. तर त्यांना एक सेवा दिली गेली, फक्त एकच सेवा की त्यांना सांगितलं गेलं की रामरक्षा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, तुमच्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून ते रो स्तोत्र म्हणायचं आहे. तर रामरक्षा स्तोत्र त्या आईला म्हणायला लावा लागलं. तो मुलगा अक्षरशः बसायचा नाही. तर नंतर काय केलं गेलं की तो पाण्यामध्ये त्याचा तीर्थ तयार केला गेला. पाण्यामध्ये जर आपली मुले बसत नाही आहे किंवा बसायलाच तयार नाही ते रामरक्षा स्तोत्रासाठी, तर आपण आता काय करणार की जर आपल्या बाजूला बसले तर रामरक्षा स्तोत्र कसं म्हणायचं आहे, तर आपणही स्वतःच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि जे आपले मुल मुलं वगैरे आहेत त्यांच्याही डोक्यावर हात ठेवायचं, किंवा दोन मुलं असतील तर असं दोन्ही मुलांच्या हातावर हात ठेवायचं, जसं मी ठेवते. मला दोन मुलं आहेत तर मग मी रामरक्षा स्तोत्र म्हणते असं आणि दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवते. त्याचा अर्थ असा, रामरक्षा म्हणजे रामच्या नावानेच तुम्हाला कळतं की राम म्हणजे मातृत्व, राम म्हणजे आपली मर्यादा, राम म्हणजेच मर्यादा, राम म्हणजे सगळं काही आलं. रामांचे जसं वर्णन केला जातो की राम किती शांत होते, मर्यादा पुरुषोत्तम होते, परस्त्री माते समान असायची, गुरु आज्ञा मानायचे, आई वडिलांना देवते समान पूजायचे. जसे रामाचे गुण आहेत ना, तेच रामाचे गुण त्यांना पूर्ण लोका लोकाभिरामम रणरंगधीरम रामरक्षा स्तोत्र म्हणल्याने काय होतं की रामाचे जे पूर पूर्ण गुण आहेत त्या रामरक्षा स्तोत्रमध्ये म्हणलं जातं. आणि जे जेव्हा आपण आपल्या मुलांच्या डोक्यावरती हात ठेवून म्हणतो तर ती जी ऊर्जा आहे ते कुठं ना कुठं त्या ट्रान्सफर होऊन जाते असं त्या आपल्या मुलांमध्ये किंवा ज्यांच्या डोक्यावर तुम्ही हात ठेवताय. असंही रामरक्षा स्तोत्र नाही म्हणायचं डायरेक्ट, म्हणजे तुमचे मुलं आहेत तर त्यांच्या हातावर ठेवा, कोणीच नाही तुमच्या शेवटी आज म्हणजे तुमच्या आजूबाजूला तुम्ही एकटेच आहे तर स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून आपल्याला ती रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. तर रामरक्षा स्तोत्रमध्ये खूप पॉवर आहे. जर त्या मुलांना आपल्याला हे करायचं आहे आणि ते ऐकत नाही आहे तर तुम्हाला अभिमंत्रित पाणी तयार करायचं आहे, म्हणजे पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपली जी ही मधली तीन बोटं आहेत हे तीन बोटं त्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्याला ते रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. तर असं एक हात तुम्ही तुमच्या डोक्यावर ठेवू शकता आणि एक हात त्या पाण्यामध्ये बुडून ठेवू शकता आणि तुम्ही स्वतः रामरक्षा स्तोत्र म्हणा, म्हणजे जेणेकरून जे एनर्जी आहे ते एनर्जी ते पॉवर जे ऊर्जा आहे ते पाण्यामध्ये ट्रान्सफर होणार आणि ते पाण्यामधून तो अभिमंत्रित केलेला जो जो पाणी आहे ते तुम्ही मुलांना त्या देऊ शकता जर ते बसत नसेल तर. आणि जर ते बसतील तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही सरळ रामरक्षा स्तोत्र म्हणा आणि ही सेवा तुम्ही चाळीस दिवस सलग करा, तुम्हाला नक्की परिणाम दिसून येणार आहे. त्या आईनं सेवा केली आणि त्यांना खूप खूप परिणाम दिसून येऊ लागले. नंतर त्यांनी येऊन आपली अनुभूती शेअर केली की आता माझा मुलगा खूप चांगला झालेला आहे, तो निर्व्यसनी झालेला आहे, आता व्यवस्थित काम करतो. म्हणजे आधी जो स्वतः मुलगा आईला मारायचा, वडिलांना मारायचा, तो आता एकदम खूप छान असं वाटतं ना की एक आदर्श मुलगा जसं वागायला पाहिजे तसं तो वागतोय. आणि अक्षरशः त्यांनी मग अश्रू येत होते त्यांच्या डोळ्यामधून सांगताना आणि गुरुमाऊलींना परत ते नमस्कार करून धन्यवाद म्हणून स्वतःची अनुभूती सांगून ते मग तिकडून निघून गेला. तर एवढं पॉवर आहे त्या रामरक्षा स्तोत्रमध्ये. तुमच्याही घरी जर तापटी मुलं आहेत, रागीट आहेत, ऐकत नाही आहे किंवा मुलं खूप चिडचिड करतायत, अभ्यास करत नाही आहे, दंगा म्हणजे असं चिडचिड म्हणजे असं जोरजोरात बोलणं, ओरडणं, एक छोट्याशा गोष्टीवरून रडणं, भांडण करणं. दोन तीन भाऊ आहेत, भा भाऊ भगिनी आहेत, तर त्यांच्यामध्ये मोठ्या मोठ्या म्हणजे असे भांडण होणं, तंटा होणं, चिडचिड करणं, अशा सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, तर तुम्ही एक काम करायचं सरळ की आपल्या मुलावरती डो हात ठेवून असं रामरक्षा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि नक्की तुम्ही तुम्ही त्यांचा रिझल्ट जे आहे ते बघायला भेटणार आहे. रामरक्षा स्तोत्रमध्येच जे र आहे त्याचा उच्चार उच्चार भरपूर वेळा झाले आहे, तर त्याचे परिणाम आपल्याला दिसून येणार. तर तुम्ही चाळीस दिवस ही रामरक्षा स्तोत्र जे आहे ते कंटिन्यू करा. तुमच्या न मुलांवरच नाही, तुमचा जर नवरा आहे, व्यसनी नवरा आहे किंवा त्यांना काही आजार आहेत, न नवरा व्यसनी आहे, नवऱ्याला खूप राग येतो, चिडचिड करतो, नवरा व्यसनी आहे, आज खूप आजारी आहे, तर ह्या गोष्टीसारखी तुम्ही तुम्ही नवऱ्यावरतीही तुम्ही हे हेच रामरक्षा स्तोत्र अप्लाय करू शकता. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. चाळीस दिवसपर्यंत दररोज तुम्हाला करायचं आहे, वाटलं तर दोन टाईम करा, सकाळ संध्याकाळ असं, आणि अनुभव घ्या, त्या गोष्टीचा अनुभव घ्या आणि काय अनुभव आलेला तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये येऊन मला तुमची अनुभूती तुम्ही शेअर करू शकता. हीच तुम्हा सगळ्यांना प्रार्थना आहे आणि तुम्ही सुद्धा रामरक्षा स्तोत्र करा आणि आपल्या आयुष्यामध्ये फरक तुम्ही जाणून घ्या. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.